आपण जगलं पाहिजे. तो कस काय नाव घ्यायना, मी वाट बघतोय. हे राजेश विटेकर पत्रकार परिषद घेतोय का नाही? अजून घेतली नाही. तुम्ही घ्या आणि नसली तर वरपुडकर साहेब, तुम्ही तरी घ्या. आमचा फुलशेर आहे ना, यांच्या पोराचं नाव आहे समशेर, मी म्हणत असतो फुलशेर, बरं का. मी माझ जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष, सुनबाई मला वाटतं जिल्हा परिषदचा अध्यक्ष, राजेश सुद्धा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता आणि त्याच्यामुळं आपल्याला संधी मिळाली. 40,000 हेक्टर वरती पालम, पूर्णा, जिंतूर सगळीकडे विमा कोणी उतरवलाय? परळीच्या लोकांनी. परळीचा पॅटर्न आकाच्या आकाने बीड मध्ये 79,000 हेक्टर सापडलं, 79,000 हेक्टर. धाराशिव, हा हे धाराशिव मध्ये 3,000 हेक्टर, लातूरमध्ये सापडला 20,000 हेक्टर आता काल परवा. आणि लातूरच्या तर पठ्ठ्यांनी काय केलंय? लातूर मधला जो परळीचा सुरेश रामचंद्र धस नावाचा माणूस आहे, त्याने लातूरात विमा भरलाय, जळगावात भरलाय, वर्ध्यात भरलाय, इकडं याच्यात म्हणजे अमरावतीत भरलाय. एकाच माणसाने 8-8 जिल्ह्यात विमा भरलाय. आता नवीन नवीन कागद पुढे यायला लागले. अरे, तुमच्या स्वतःच्या जमिनीवर दुसरे लोक आणून विमा भरणं हा नवीन पॅटर्न ह्या परळीवाल्यांचा. आणि दादा क्या हुआ?